नमस्कार महाराष्ट्र, संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावण बाळ निराधार योजनेच्या सर्व लाभार्थ्यांचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. मी तुम्हाला काल जे आहे तर ते सांगितलेलं आहे की जानेवारी महिन्याचे अनुदान कधी येणार आहे. आज देखील सांगूया आपण, काही प्रॉब्लेम नाही. परंतु कालच्या व्हिडिओमध्ये जे आहे तर ते काही प्रश्न जे आहे तर ते घ्यायचे राहून गेलेले होते आणि त्यामुळे आता आपण पुढे आज तुम्ही विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे, त्याचबरोबर जानेवारी महिन्याचे अनुदान कधी येणार आहे, काय प्रोसेस चालू आहे, या सर्व विषयांवर चर्चा करणार आहोत. त्यामुळे जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर अशाच प्रकारच्या अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, तुम्हाला सांगू इच्छितो, जानेवारी महिन्याचे अनुदान वितरणाची जी प्रक्रिया आहे तर ती प्रामुख्याने सव्वीस जानेवारी म्हणजेच सोमवारपासून त्याची प्रक्रिया जी आहे तर ती सुरू होणार आहे. आता तुम्ही म्हणाल की सर आम्हाला सव्वीस जानेवारीला पैसे येतील का? तर नाही, सव्वीस जानेवारीला पैसे येणार नाही, परंतु जे आहे तर ते पुढची प्रोसेस जसे जी आर असेल, त्याचबरोबर किती रुपये मंजूर करायचे, पैसे कुठून आणायचे, या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या सोमवारपासून ठरवल्या जाणार आहे. ठीक आहे. आता तुम्ही परत म्हणाल की सर सोमवारी सुट्टी आहे मग कसं होणार? तर सोमवारपासून म्हणजे सोमवारपासून पुढे पुढचे तीन ते चार दिवस या सर्व गोष्टींचे नियोजन सरकारद्वारे केले जाणार आहे, अशी माहिती आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. त्याचबरोबर गेल्या सतरा तारखेपासून, गेल्या सतरा म्हणजे आता गेलेल्या सतरा तारखेपासून जे आहे तर ते लाभार्थ्यांचे डॉक्युमेंट्स पुन्हा एकदा व्हेरीफाय करण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजे जे डॉक्युमेंट्स आहे तर ते पुन्हा तुम्हाला द्यावे लागेल का? तर अजिबात नाही. परंतु ज्या लाभार्थ्यांनी जे आहे तर ते त्यांचं त्यांची जी नोंद आहे तर ते दिव्यांग म्हणून केलेली नसेल किंवा त्यांचे डॉक्युमेंट्स पोहोचलेले नसेल, ज्या लाभार्थ्यांना या आधी जेव्हा हप्ता आलेला होता आपल्याला तीन जानेवारीला, तर तेव्हा जर तुम्हाला आला नसेल तर अशा लाभार्थ्यांची माहिती कलेक्ट करून जे आहे तर ते वेबसाईटवर अपलोड करणे असेल, काही डॉक्युमेंट्स जर मिसिंग असेल, काही चुका असेल तर त्या दुरुस्त करणे असेल, अशा पद्धतीचे काम जे आहे तर ते सतरा तारखेपासून पुन्हा सुरू करण्यात आलेले आहे. आता याविषयी कोणत्या तालुक्यात काय स्थिती आहे हे आपण पुढे जाणून घेऊया, कारण प्रत्येक तालुक्याची प्रत्येक वेळेला जे आहे तर ते माहिती कलेक्ट करणं थोडंसं कठीण असतं. त्यामुळे तरी पण आमची टीम जी आहे तर ती त्यावर कार्य करेल आणि तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवेल, त्याबद्दल काहीही शंका नाही. परंतु सध्या तरी ती प्रोसेस सतरा तारखेपासून सुरू झालेली आहे. ठीक आहे. आता तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची जी उत्तरे आहेत तर ती आपण पाहूया. आजचा मेन मुद्दा हा होता की आत्ता सध्याला काय चालू आहे. तर मी तुम्हाला सांगितलं की प्रोसेस जी आहे तर ती सतरा तारखेपासून सुरू झालेली असून सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या नंतर अनुदान वितरणाची प्रक्रिया सुरू होणार आहे. अनुदान खात्यात येणार नाही आहे तर त्याची जी काम आहे तर ते सुरू केले जाणार आहे. आणि पुढे अनुदान किती तारखेपासून खात्यात येईल हे आपण पुढे सव्वीस तारखेच्या नंतर जे काही काम चालेल त्या कामाच्या जे आहे तर ते गतीवरून आपण तुम्हाला ते सांगूया माहिती काढून. ठीक आहे, आता प्रश्न घेऊया तुम्ही विचारलेले. पहिला प्रश्न अर्जुन पवार यांचा आहे. ते आपल्याला विचारतात, सर रायगड महाड मध्ये जे आहे तर ते आम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात फक्त एकच हप्ता मिळालेला आहे. होय, बरोबर आहे, नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात एकच हप्ता मिळालेला आहे. तर सरकार म्हणजे काय करतं, जसं मोबाईल रिचार्ज जसे दिवस कमी कमी करत नेतात, म्हणजे ते स्वतःचा फायदा बघतात की जर तुम्ही वर्षाला बघितलं तर अठ्ठावीस अठ्ठावीस जर तुम्ही काउंट करत गेलात तर बरोबर तेरा महिने होतात. तर सरकार काय करतं आहे तर पुढे पुढे दिवस ढकलून आपल्याला अकरा महिने किंवा दहा महिने करण्याचं काम जे आहे तर ते होत आहे आणि त्यामुळे जे आहे तर ते अनुदान मिळण्यास तुम्हाला उशीर होत आहे. या आधीचे अनुदान तुम्हाला कधी मिळालेले होते हे एकदा तुम्ही बघा. तर या आधीचे म्हणून अनुदान तुम्हाला बावीस तेवीसला मिळालेले होते आणि त्यानंतर जे अनुदान मिळालेले आहे तर ते आता जानेवारीमध्ये मिळालेले आहे. किती, तीन जानेवारीला, म्हणजे तेवीस ते तीन, दहा दिवसांचा डायरेक्ट फरक, एक महिना दहा दिवसांचा थेट फरक जो आहे तर तो आपल्याला पाहायला मिळालेला आहे. तर अशा प्रकारे काय होतं की थोडेसे दिवस वाढत आहे आणि त्यामुळे ते महिना कुठला आहे याची माहिती थोडीशी मिसिंग होत आहे. परंतु योग्य ती माहिती घेऊन तुम्हाला पुढे आम्ही सांगू की ते अनुदान कधी मिळणार आहे किंवा किती थकीत अनुदान आहे याची माहिती आपण तुम्हाला देणार आहोत. ठीक आहे, त्यामुळे काळजी करू नका. सध्या तरी अनुदान हे सव्वीस तारखेच्या नंतर प्रक्रिया सुरू होणार आहे. महाडमध्ये कधी पैसे येईल याची माहिती आम्ही तुम्हाला पुढे सांगणारच आहोत. ती माहिती आपण नेहमी सांगितलेली आहे. यावेळेस देखील आम्ही तुम्हाला तीन तारीख दिलेली होती आणि त्यानुसार तीन तारखेमध्ये तुमच्या विभागामध्ये पैसे जमा झालेले होते. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. तर बघा, पुढील प्रतिक्रिया किंवा प्रश्न जो आहे तर तो परमेश्वर शिंदे पाटील यांचा आलेला आहे. तर ते म्हणतात, नमस्कार सर, मी परमेश्वर शिंदे पाटील हिंगोली जिल्ह्यातून. तुमचा व्हिडिओ जो आहे तर तो आला की आम्हाला खूप बरं वाटते. ओके, धन्यवाद सर. रोज किंवा एक दिवस आड एक तरी व्हिडिओ टाकत जा. निश्चितच आम्ही प्रयत्न करू. जरा आता काही कामं असल्यामुळे व्हिडिओ थोडा येणं शक्य होत नाही आणि माहिती पण कधीकधी मिसिंग होते, म्हणजे कधीकधी माहिती आम्ही जी माहिती देतो तर ती थोडीफार चुकल्या जाते, कधीकधी होते असं. तर मग त्यामध्ये काय होतं की लोकांना वाटतं की यांनी सांगितलेलं आहे परंतु पैसे आलेले नाही किंवा हे झालेलं नाही, मग थोडीशी विश्वसनीयता कमी होते. म्हणजे जे हे आता तर थोडंसं ट्रस्ट बिल्ड कमी होतो. तर त्याच्यामुळे काय करतो की आम्ही व्हिडिओ थोडासा काळजीपूर्वक बनवण्याचा प्रयत्न करतो. एक तुम्हाला सांगू इच्छितो, जे थंबनेलमध्ये जे काही लिहिलेलं असतं वरती तर ते त्यामध्ये काही नाही, त्यामध्ये तुम्ही लक्ष देण्याची काही गरज नाही. ते सी टी आर वाढवण्यासाठी किंवा क्लिक थ्रू रेट वाढवण्यासाठी आमची जी एडिटिंग टीम आहे तर ती करत असते. मी वारंवार त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही असं पैसे आले आहे असं लिहू नका, परंतु आता ते त्यांच्या पद्धतीने करतात, त्यामुळे जे आहे तर ते अशा छोट्या मोठ्या चुका होतात. बाकी माहिती आपली तर योग्यच असते. ठीक आहे, तर पुढील प्रश्न मंगला राठोड यांचा आहे. ते विचारतात, सर डिसेंबरचे पैसे आले नाही अजून. कुठून बोलत आहात तुम्ही? डिसेंबरचे पैसे तुम्हाला जे आहे तर ते दोन ते सहा जानेवारीच्या मध्ये पैसे वितरित करण्यात आलेले आहे, तर तुम्हाला डिसेंबरचे पैसे आलेले नाही असं तुम्ही सांगत आहात. तर ते पैसे जे आहे तर ते तुम्हाला आलेले नसावे का पुढील कारणामुळे. जर तुम्ही दिव्यांग असाल तर तुमची नोंद दिव्यांग या कॅटेगरीमध्ये नसावी किंवा तुमच्या डॉक्युमेंट्समध्ये काहीतरी चूक असावी किंवा बँक अकाउंटमध्ये काहीतरी बदल असावा. आपण वारंवार माहिती सांगितलेली आहे, त्यामुळे तुम्ही आधीचे पण व्हिडिओ पाहू शकता. तर तुम्हाला पैसे आले नाही म्हणजे काहीतरी छोटी मोठी चूक आहे ज्यामुळे तुमचे पैसे थांबवण्यात आलेले आहे. तर ती एकदा लवकर चूक दुरुस्त करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पैसे येतील. याआधी तुम्हाला पैसे यायचे का? तुमचा गाव आणि तालुका सांगा, जेणेकरून आम्हाला योग्य ती माहिती जे आहे तर ते मिळवता येईल. ठीक आहे, आता पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. तर बघा, अशा प्रकारे बऱ्याच लाभार्थ्यांनी बरेच वेगवेगळे प्रश्न जे आहे तर ते विचारलेले आहे. त्याचबरोबर इतर लाभार्थ्यांनी काही महत्त्वाचे प्रश्न विचारलेले आहेत की आमच्या तालुक्यात कधी जमा होणार. तर बघा, तालुक्यांची यादी माहिती ती एकदा कलेक्ट करून किंवा माहिती मिळवून तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवतो. काहीही माहिती सांगून तुमच्यापर्यंत अयोग्य माहिती पोहोचवण्याचा आमचा कुठलाही उद्देश नाही. उपलब्ध झालेली माहिती तुमच्यापर्यंत आम्ही नक्कीच पोहोचवू, यासाठी थोडा वेळ द्यावा लागेल आणि काही पुढील दोन ते तीन दिवस सुट्टी असल्याकारणामुळे जे आहे तर ते माहिती मिळणं थोडंसं अशक्य आहे. त्यामुळे तुम्ही सव्वीस सत्तावीस जानेवारीपर्यंत वाट बघावी, आपला व्हिडिओ नक्कीच येईल आणि तुम्हाला जे आहे तर ते योग्य ती माहिती सांगितली जाईल की कोणत्या तालुक्यात काय स्थिती आहे काय नाही. कारण आता आजचा दिवस झाल्यानंतर उद्याला ऑफिसेस बंद आहे, परवाला देखील आहे आणि सव्वीस तारखेला म्हणजे चोवीस, पंचवीस, सव्वीस या तीन दिवस जे आहे तीन दिवस ऑफिसेस बंद असल्याकारणामुळे तुम्हाला योग्य ती माहिती मिळवायला थोडंसं वाट पाहावं लागेल, काही वेळ जो आहे तर तो देणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांपर्यंत शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर पुन्हा एकदा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका महत्त्वपूर्ण माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.